महाविकास आघाडीची बैठक आहे.
Amit Shah का क्या बोला आप?
सर, Amit Shah का एक बयान, कल उन्होंने बयान दिया है कि उद्धव ठाकरे और 2004 2014 के पहले जो सरकार थी, उन्होंने क्या काम किया, इसकी एक सूची लेकर आइए, हमारे कार्यकर्ता ओपन डिबेट के लिए तैयार है। काम नहीं किया गया।
जरूर आप, हम डिबेट करने के लिए तैयार है. पूरा 10 साल का हिसाब, पूरा 10 साल का प्रधानमंत्री, गृहमंत्री अपने कितना काला ब्लैक मनी, काला धन सरकारें गिराने के लिए, शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस तोड़ने के लिए, विधायक सांसद को खरीदने के लिए, ये पूरा हिसाब आप लेके आइए, हम भी डिबेट को तैयार हैं. आपने क्या किया, क्या नहीं किया, पूरा लेखा जोखा हमारे लोग भी देने को तैयार है. महाराष्ट्र में आकर मनोरंजन मत करिए. आप राज्य में आते हमारे और लोगों का मनोरंजन करते, लोग एंजॉय करते, लेकिन तालियां नहीं बजाते. ठीक है, आपको पता चलेगा 2024 में क्या है. आपको अभी से पसीना छूट गया है, भागम भाग चल रही है, आप छोड़ दो.
सर, वंचित बहुजन आघाड़ी ने रिटर्न लेटर मांगा है कि अगर एनडीए के साथ नहीं जाएंगे एमवीए.
आज बातचीत करेंगे आप. किसी को हमारे कमिटमेंट के बारे में शंका आशंका निर्माण होने की ज़रूरत नहीं है. हम कमिटमेंट वाले लोग हैं. कुछ लोग इनडायरेक्ट BJP को मदद करना चाहते हैं, इनडायरेक्ट, जैसे उत्तर प्रदेश में मायावती जी है, बहन जी है, उसके बारे में बोलते हैं. महाराष्ट्र में भी कुछ लोगों के बारे में ये बात लोग हमेशा बोलते हैं. कुछ लोग आरएसएस का छुपा एजेंडा लेकर काम करते हैं. हम उसके साथ भी लड़ने वाले हैं, हम लड़ेंगे. प्रकाश आंबेडकर जी महाविकास आघाड़ी के हमारे सदस्य है, सम्मानीय नेता है. आज प्रकाश आंबेडकर जी, शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी, कांग्रेस के वरिष्ठ नेता, हम सब बैठकर वंचित बहुजन आघाड़ी से बातचीत करेंगे.
Amit Shah म्हटलंय की ज्यांच्याबरोबर गेले 370
उद्धव ठाकरे यांना, आदित्य ठाकरे यांना.
हां, आता बोला.
कलम संदर्भात ते त्यांच्या मांडीला मांडून जाऊन बसले, कुठेतरी लाज वाटली पाहिजे असं Amit Shah म्हणतात.
लाज तुम्हालाच वाटली पाहिजे बरं का. खरं म्हणजे हा Amit Shah महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे मनोरंजन करतात. कधी मोदीजी येतात, कधी Amit Shah येतात आणि या राज्याच्या जनतेचं मनोरंजन करतात. काय म्हणाले म्हटलं आपण ते परत सांगा मला.
की ज्याच्याबरोबर गेले त्यांच्यावर मांडीला मांडून लावून बसले, त्यांना कुठेतरी लाज वाटली पाहिजे.
70 कलम असतील अशा अनेक गोष्टी.
370 कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो, तरी आम्ही त्यांना 370 कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता. Amit Shah नी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे. नंबर 1, 370 कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावलेत ते सांगा. काश्मीरी पंडित आले का? हा, हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात 370 कलम हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आजही रोज 2 किंवा 4 लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत. 370 कलम हटवून तुम्ही काय केलं? लाज तुम्हाला वाटली पाहिजे.
सर्जिकल
आपण सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोटं बोललेला आहात. अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला का याच्यावर शंका आताही निर्माण होत आहेत. बरं का? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. आजही काश्मीरची जनता, काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे. काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल 370 कलम हटवल्यावर. बरं का? काय झालं? काही झालं नाही. आजही काश्मीरी मुलं, तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्थानमध्ये, हे 2014ला आपली घोषणा होती, 2019ला आपली घोषणा होती. काय केलं तर आपण? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुलवामा 2019 साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मतं मागण्यासाठी, हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुढे बोला.
50 वर्ष.
संभाजीनगरमध्ये भाजप निवडणूक
उद्धव ठाकरे की मानी
50 वर्ष
लढवणार.
चाहिए.
शरद पवारांना सहन केलंय महाराष्ट्राने, असं Amit Shah म्हणाले.
कोण म्हणते असं?
Amit Shah 50 वर्ष महाराष्ट्र सहन करतो.
हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत. भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले, याच्याबद्दल आम्ही, आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय, त्याबद्दल आम्ही Amit Shah ंचे आभारी आहोत.
गेले अनेक काळ संभाजीनगरमध्ये शिवसेना लोकसभेची उमेदवारी उमेदवार देत.
सर, उद्धव ठाकरे यांना, आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करायचा होता असा टोला देखील लगावला Amit Shah यांनी.
आले असे असले कसले टोले, ते काय गल्लीचं क्रिकेट खेळतात का? टोले मारले, टोले मारले, टोले. आम्ही एकच टोला मारू.
हा बोला.
संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक काळ शिवसेनेचा उमेदवार होता, शिवसेनेचा खासदार, पण आता
शिवसेनेचा होता, शिंदे गटाचा नव्हता किंवा शिंदे सेनेचा नव्हता. संभाजीनगरची जागा आम्ही लढत आहोत, शिवसेना, खरी शिवसेना आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. आता ही जी काय त्यांची Amit Shah ने निर्माण केलेली गँग आहे वेगळी टोळी, त्यांच्याकडून जर जागा त्यांनी काढून घेतली असेल तर तो त्याच्याशी आमचा काय संबंध? त्याच्यावर त्यांना लाज वाटली पाहिजे जे त्यांच्याबरोबर आहेत त्यांना. पण संभाजीनगरची जागा ही माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही लढणार आणि जिंकणार.
मात्र अशा अनेक जागा आहेत ज्या शिवसेनेच्या भाजप घेत आहे आणि हेच कारण आहे का की अशी
फार Amit Shah शिंदे गटाच्या, शिंदे टोळीच्या, शिंदे गँग.